नमस्कार मंडळी, तर हरतालिकेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे हरतालिका आणि आता झाली जवळपास दुपार आणि झालं असं की खूप सारं म्हणजे माझ्या फेसकडे बघूनच तुम्हाला वाटत असेल की खूप सारे दमलेले, म्हणजे आता पहिल्यासारखी एनर्जीच नाही राहिली. कालचा आपला ब्लॉग नव्हता त्याच्यामुळे तुम्हाला काहीच माहिती नाही आहे, कारण मला ब्लॉग काढायला पण वेळ नाही भेटला. तर झालं असं की काल दोन मंडळांचे वगैरे डेकोरेशनचे सेटअप बनवून रात्री लावायला पण गेलेलो आम्ही. जवळपास रात्री साडेतीनला घरी आलो आहे. शंभूचे पप्पा आणि मी शंभूला ठेवलेलं बाजूला त्याच्या मामाच्या घरी असं. आणि तर बघा आता इकडं मी पूजेचं साहित्य घेऊन आले आणि हरतालिकेची पूजा मांडली आणि साध्याच पद्धतीने मांडली, देवपूजा केली आणि हरतालिकेची पूजा मांडली, कारण खूप जास्त क केलं नाही कारण टाईमच नाही बिलकुल. आणि अचानक अजून दोन म दोन मंडळाच्या ऑर्डर आल्यात आणि प्लस घरातलं डेकोरेशन करायचं आपलं. तर बघा इकडे हे बॉबी पिल्यार आणि सगळ्यांना मी कामाला लावले, म्हणलं की दांडे खोचा तोपर्यंत मी पूजा करते देवाची. <laughs> ह्यांना लावले कामाला आणि अजून सेटअप आता कमी पडतोय. तर मग दादा गेलेत सेटअप आणायला, दादा म्हणजे ते गेले सेटअप आणायला. सो आता ते येईपर्यंत आम्ही माझ्या डोक्यात आहे हे घरात करायचंय, पण मी घरातले तर खूप छान छान थीम ठरवलेली की असं करायचं तसं करायचं, पण महत्त्वाचं असं असतं की बाहेरचं जे मंडळाचे ऑर्डरचं ते महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. म्हणून मग म्हटलं आता घरात मी साधं सिम्पलच करणार आहे, खूप जास्त डिझाईन नाही करत बसणार, कारण तेवढा टाईम पण नाही आहे आणि आता तेवढं मटेरियल पण नाही राहिलेलं की खूप जास्त आखीर रेखीव करायला. सो आता आधी घरातलं सेटअप करतोय आणि मग नंतर दादांनी आणल्याच्या नंतर मग बाकीचे सेटअप करायचे. सो आता असंच पुढे कंटिन्यू बघा की आमचा आजचा फुल डे कसा जातोय. आणि रात्री साडेतीन वाजता आलोय, त्याच्यानंतर झोप लागेपर्यंत म्हणजे चार वाजलेले आणि त्याच्यानंतर परत सहाला उठून शंभूचा टिफिन केलाय, म्हणजे जवळपास दोनच तास झोप झाली. त्याच्यामुळे फेस पण तुम्ही बघू शकता पूर्ण म्हणजे एनर्जीच नाही राहिली कसलीच बोलायची पण. आणि पण म्हटलं आता ठीक आहे उठून करावं लागेल, फक्त दोनच दिवस राहिले, आजचा आणि उद्याचा दिवस, मग त्याच्यानंतर फ्री होईल एकदाच गणपती बसल्यानंतर. तर आता ह्या पोरांना लावलंय कामाला, चला मी पण करते आता.
तर अशा रीतीने आम्ही आमच्या अर्धांड बायकोला, सॉरी अर्धांड नाही, अर्धांगिनी बायकोला कामाला लावलेले इकडं.
हम्म एवढंसाठी आमचा
तर ती मी मी सांगल तशा माझ्या डायरेक्शननुसार तिचं काम चालू आहे सध्या इथं.
हो डायरेक्शन नुसार होते का घरात डायरेक्शन नुसार काम असेल. आत्ता आले
अरे बाबा, इथं काय व्हिडिओ चालू असल्यावर हा म्हणत जा की, काय बिघडतंय का?
नाही म्हणणार मी, मी का खोटं बोलू.
पण मी म्हणतोय म्हणून हा म्हणायचा.
तर विषय असा आहे की आता ह्याच्यावरती अजून फ्लावर्स आहेत, घरात केलाय सिम्पल अँड सोबर सेटअप, जो की जे फ्लावर जरा जास्त क्वांटिटीचे आहेत तेच फक्त यूज केलेत, कारण विषय असा आहे की घरातल्यापेक्षा बाहेरच्या ऑर्डर्स महत्वाच्या आहेत. आणि हा झाला या एकच सेटअप. आता वाजले जवळपास चार, मी सकाळपासून करते हा, आणि चार वाजलेत कारण दादा पण नव्हते ना, तर मला काड्या कट करून करावं लागत होता.
ए तू दादा नसतं म्हणायचं,
अहो ते माझं काय होतं लक्षातच राहत नाही. तर हे पण हा अहो पण नव्हते त्याच्यामुळं मी काड्या कट करून लावत होते.
आहे आमचे हे पण नव्हते असं म्हणायचं. आहो नाही, आमचे हे.
बरं ठीक आहे, आमचे हे आमचे ते बस.
हम्म.
तर अजून असे दोन सेटअप बनवायचे आहेत. आता वाजले चार. सेटअप बनवून हा ह्याच्या हा सगळ्यात छोटा सेटअप आहे, ह्याच्यापेक्षा मोठे दोन सेटअप बनवून ते लावायचे.
असे नाही, ह्याच्यापेक्षा मोठे, हे छोटा आहे.
आणि माझ्या तर डोक्यात आहे की आज म्हणजे रात्री हिथलं परवा घरातलं प्रॉपर डेकोरेशन झालं पाहिजे. आणि डेकोरेशन करायच्या आधी मला हॉलची क्लिनिंग करायची, कॉर्नर शिफ्ट करायचा, डायनिंग टेबल इथं शिफ्ट करायचा आहे. इथलं डेकोरेशन करून मग आम्हाला मंडळाचं सेटअप लावायला जायचं निम्म्या रात्रीला, जे की आम्ही रात्री काल रात्री गेलेलो. काल खरं ब्लॉग नव्हता आपलं चालू, पण काल रात्री आपण किती दहा साडे दहाला गेलेलो ना, साडे दहा पर्यंत सेटअप बनवून मग साडे दहाला आम्ही घरातनं गेलो.
साडे दहाला गेलो, लोणीतल्या सेटअप लावला, परत हडपसरचा सेटअप लावला आणि घरी यायला वाजले तीन साडेतीन.
साडेतीन वाजले डॉट साडेतीनला घरी आलोय रात्री.
हम्म होतच राहतं असं ह्या वयात, असं होतच राहतं.
पण असलं असलं केपट गेलं ना म्हणजे पाठण बसूनच देत नाही असं झालंय ना, कधी आडवं पडते असं झालंय.
झोपून नाही लावता येतं का रे हे?
हम्म झोपून आपल्या कोणी लावलेलं पप्पाने.
यायला वैताग आला, असले असलं कंबरटा दुखतंय ना.
लय कंबरट दुखतंय खरंच ना. तुम्ही तरी जरा फिरून आले गाडीतनं, गेलेले ते मटेरियल आणायला, मी तर कंटिन्यू बसून आहे सकाळपासून.
हम्म खरंय खरंय तुझं तुझं काही चुकत नाही बाळा.
हम्म म्हणजे स्वयंपाक करायला पण आता उठावंसं वाटत नाही का, तर स्वयंपाक करायचं म्हटलं तर कमीत कमी एक तास जातो बनवून, भांडी बिंडी घासायला, किचन कट्टा क्लीन, आणि खाल्लं की झोप येते, त्याच्यामुळे उपाशी पोटीच चाललंय.
आणि खाल्लं की झोप येते.
तरी आज खिचडी तरी खाल्ली, काल तर आम्ही पूर्ण दिवस उपाशी काढलेला, पूर्ण दिवस.
हम्म
का तर स्वयंपाक करायला वेळ नव्हता, करायला पाऊण तास, भांडी घासायला पंधरा मिनिटं, किचन कट्टा करायला क्लीन करायला पाच दहा मिनिटं, म्हणजे एक दीड तास.
आणि खाल्लं की झोप येणार.
आणि खाल्ल्यावरती परत झोप येणार, म्हणून काल आम्ही जेवलोच नाही दिवसभर दोघं पण. फक्त शंभूला टिफिन करून दिलेला तोच जेवला एकटा.
फक्त ताकावरती ताक पिऊन दिवस काढला.
हा फक्त ताक पिऊन दिवस काढलेत. आता ताकाची आठवण काढली तर दोन ग्लास आपल्याला तेवढं ताक आणा, मी एवढं लावते ताक.
घ्या नुसतं म्हणायचं, अहो घेते मी, अहो ताक घेते.
आणा आणा आहो आणा आहो, मी एवढं लावतीये ना, तुम्ही बसले तर आणा ना प्लीज. Finally setup ready. घड्याळात वाजलेत साडेनऊ आणि अजून इथं खूप सारा पसारा आहे. आणि त्यातनं मी हे टोपलं पण मागवलं आहे शेजारच्या ताईंकडून, जे की मला बनवायचं आहे ह्याची गणपतीच्या वरती लटकणारी छत्री. पण टाईम बिलकुल नाही आहे. ॲक्च्युली हॉलची साफसफाई थोडीफार करायची, कॉर्नर शिफ्टिंग करायचं आहे. आणि इकडं दाखवते आज आम्ही किती पॅनल बनवले. तर किचनमध्ये बघा, हा एक बनवला आहे, हा एक बनवला आहे आणि हा एक खालचा एक बनवला, असे तीन पॅनल बनवले सकाळपासून. तर मी सकाळी बसली ते आत्ता कुठं उठली, शंभूला स्कूलमधून आणायला एकदा गेलेली. आणि आता पसारा खूप सारा पडला, म्हणजे पूर्ण अस्ताव्यस्त झाले. आणि आता वाजले साडेनऊ, आज आहे हरतालिकेचा उपवास. स्वयंपाक करायला तर चान्सच नाही, म्हणजे जर स्वयंपाक करत बसले तर दीड दोन तास तिथंच गेले, भांडी स्वयंपाक. त्याच्यामुळे आता ह्यांना भूक पण लय लागली, शंभूला म्हणले की आता नकोच, कारण हा अजून पसारा आवरता आवरता बराचसा वेळ जाईल. सो आज दादा मागवत आहेत पार्सल काहीतरी आहे ना, ते म्हणले नाही मी ते म्हणले मी काहीतरी भाजी चपाती पार्सल मागवतो.
मागावंच लागेल त्याशिवाय ऑप्शन नाही.
आणि आता विषय असा आहे की मला बोलायला पण येईना, म्हणजे बोलायला पण स्टॅमिना नाही राहिला.
बाबा, जे स्वयंपाक करायला काय ना केला पण असता, पण अजून ऑलरेडी अजून एक सेटअप मंडळाचं जाऊन लावायचं. आज पण अख्खी रात्र जागायची, त्यातनं दोन तास स्वयंपाकात भांड्यांच्यात जातील. आणि हा कॉर्नर.
आणि आता उद्यासाठी परत अजून एक ऑर्डर.
आणि असं झालंय की आत्ता आत्ता वाजले साडेनऊ आणि आत्ता उद्यासाठी एक ऑर्डर आली आणि ती ह्यांनी कन्फर्म पण केली. आणि परत आता मला हेच टेन्शन आलं की ऑलरेडी एवढं हे सेटअप ते सगळे लावायचे त्या त्या ठिकाणी नेऊन, त्याला तर अख्खी रात्र जाणार आहे आज. आणि परत उद्याचा सेटअप कधी बनवणार, घरात गणपती कधी घेणार, गणपती आणायला कधी जाणार, उद्याची तयारी कशी काय करणार, लय मोठं टेन्शन आहे. आणि त्यातनं आता परत सेटअपचं ह्यांनी ऑर्डर घेऊन ठेवली उद्याची. पण आता बघू, मी म्हणलं आधी उद्या आपल्या घरातला गणपती बसवायचा आणि मग तिथला बसवायचा, असं काहीतरी करूयात. मला हे कळा ना की माझा आवाज काय एवढा उतरलाय, म्हणजे असं अंगातनं जीवच गेला आज, काहीच नाही स्टॅमिना राहिला. उद्याच्याला पण फ्रेशनेस पाहिजे, गणपती बाप्पा येणार म्हणजे फ्रेशनेस पाहिजे. हय
फ्रेशनेस मी आणतो तुझ्या.
हां ऐका ना, ते का झालं का बुक करून?
हा केलं की.
हां झालं ना, चला मग तोपर्यंत आपण हे शिफ्टिंग करू. तर मी मी आता हे बुके बनवलेत जस्ट असेच, तर कसे वाटतात, छान वाटतात म्हणजे असं सूर्यफुलं ते लय क्यूट दिसते, म्हणून मी म्हटलं की एक बनवावं.
हे कसं वाटतंय?
मला पण आवडलंय, तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता सेटअप करायला घेतो फटाफट.
शंभूच्या स्कूलचा मेल आलाय रे.
तर बघा घड्याळात वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि
ये दुसरं काय सांग, सारखंच बागा घड्याळात वाजले, एवढे बागा घड्याळात तेवढेच वाजले.
असंच असतं आपलं, म्हणजे प्रॉपर टाईम सांगितला ना की ती गोष्ट पुढे सांगायला बरं पडतं. झालं असं की तुम्ही मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बाहेरूनच जेवण ऑर्डर केलेलं, तर ह्यांनी ऑर्डर केलेलं तेच खाल्लं. आणि विषय असा झाला की शंभूला डॉक्टरकडे नेऊन आणले आत्ताच, आहे ना शंभुडी, आताच त्याला गोळ्या चारल्यात, त्याला आले नेमकं बेंड, म्हणजे तो म्हणायचा पिंपल्स आलाय पायाला, दुखतोय दुखतोय, मग ते दवाखान्यात नेलं तर त्यांनी सांगितलं त्याला ते बेंड आलंय. सो आता त्याला गोळ्या वगैरे दिल्या जातात, तो झोपल.
पायाला नाही,
आणि आणि आता आम्ही इथं डायनिंग टेबल इकडे शिफ्ट केलाय, तर डायनिंग टेबल इथं आहे आणि इकडं बघा इकडं कॉर्नर शिफ्ट केलाय जो की तिथे होता आधी हॉलमध्ये.
पायाला नाही. बघ बघ.
तर आता ह्या डायनिंग टेबलवरती सेटअप करायला घ्यायचा आहे आणि हे चाललेत सेटअप घेऊन आता मंडळाचं लावायला, तर हे चाललं तिकडं.
बरोबर मला जायचंय.
आणि आता घरातलं सेटअप मीच एकटी करणार आहे असा विषय आहे. सो आता लागू तयारीला, चला. एक तास झालं सेटअपचं फक्त ट्राय चालू आहे. ॲक्च्युली इकडं टी व्ही येतोय मध्ये आणि ह्या वेळेचा सेटअप थोडासा मी मोठं बनवला आहे, तर टी व्हीमुळं अर्धा टी व्ही कट होतोय त्यात आणि मग खूप सारं पुढं ओढून घ्यायला लागतंय. तर आता डिसिजन घेतलं की ह्या साईडला करू, कारण तसं पण इकडं ह्या सोफा आहे तेवढ्या एरियात आरामात परफेक्ट बसल पण, आणि कसं होईल की टी व्ही वगैरे हाईड व्हायचा विषयच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पूर्व पश्चिम असं आहे ना, तर हे पूर्वेकडे तोंड करून तसंही चालेल. तर म्हटलं आता ह्या वेळेस इकडं सेटअप करावा.
गोऱ्या मॅन गोऱ्या मॅन.
आणि शंभू इकडं झोपलाय बिचारा, घोरायला लागला फार. तो म्हणतो झोपायला चल झोपायला चल, आणि तो एकटा जात नाही जोपर्यंत आम्ही दोघं येत नाही ना बेडरूममध्ये, दोघांपैकी एक जण तरी पाहिजे झोपायला, तरच तो बेडरूममध्ये एकटा झोपतो असं आहे. तर आता केला, आता इकडं एवढं जुगाड करून करून दमलो, आता इकडं घेतोय सेटअप आणि इकडंच लावूयात आता. <laughs> फायनली सेटअप कंप्लीट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन केलं आहे, छान कर्टन बिर्टन लावून. फक्त एवढंच झालं की माझ्याकडे बेडशीट नवीन नव्हतं, जे माझं ओल्डवालं बेडशीट बेडशीट होतं तेच टाकलं आहे. आणि मम्मीने हा वाला चौरंग पण पाठवला आहे गणपती बाप्पासाठी. तर बघा किती छान आहे. तर हा वाला चौरंग पण भेटलेला आहे. सो फक्त आता ह्याच्यात राहिले असं की इथं वरतून काही लटकन सोडायचेत खाली आणि लाईटिंग वगैरे करायची आणि बाप्पांची मूर्ती बसायची आणि थोडंसं बाप्पांच्या साईडला थोडंफार काहीतरी डेकोरेशन असणार आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटणार. म्हणजे मला असं सिम्पल नाही आवडत. हे ॲक्च्युली झालं आहे फ्लावरचं गोष्ट, पण काहीतरी युनिक पाहिजे असतं असं माझं असतं. तर मग ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की मी इथं गणपती बाप्पांच्या साईडला युनिक काय करणार आहे असं. सो आजचा सेटअप कसा वाटला हे नक्की सांगा नेहमीप्रमाणे कमेंटमध्ये. आणि हे मी कॉन्ट्रास्ट का दिलं आहे, हे सूर्यफुलं, जे की मी गणपती बाप्पाच्या वरती एक छत्री माझ्या डोक्यात आहे बनवायचं, जे की टोपलीची, आणि त्याला सूर्यफुलांचं कॉन्ट्रास्ट द्यायचं, म्हणून मग इथं दोन कॉन्ट्रास्ट लावलेत, असा विषय आहे. सो सेटअप झाला आणि सेटअप व्हायला डॉट वाजले, डॉट पावणे तीन, करेक्ट पावणे तीन वाजलेत, रात्रीचे पावणे तीन. ठीक आहे, तर चला आता झोपते बघा. आणि इकडच्या भिंतीला दरवेळेस सेटअप असतो, पण आज इकडं शिफ्ट झाला आहे, पण तरी पण छान वाटतं, तिकडं आहे ना तरी पण खूप सुंदर वाटतंय. सो आता उद्याच्याला बघूयात की लाईटी बिटी लावल्यानंतर आणि गणपती बाप्पांसाठी म्हणजे माझं खूप सारे प्लॅनिंग आहेत की उद्याच्याला गणपती बाप्पांचं welcome करायचं घरात, ते पण एक वेगळ्या पद्धतीने, कदाचित आजपर्यंत कोणीच केलं नसेल असं मी प्लॅन करते. पण आता वाजले जवळपास पावणे तीन, उद्या सकाळी उठेल किती वाजता माहीत नाही. आणि अजून बराचसा राडा पडलेला आहे घरात, अजून इकडे हे सेटअप पडलेत, हे पण मंडळाचे लावायचे आहेत. सर उद्याचं काय होईल कसं होईल माहीत नाही, त्यासाठी आजचा ब्लॉग बघितलास त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि आम्ही डेकोरेशन कसं केलं ना ह्याची रील तुम्हाला शॉर्टमध्ये येईल किंवा इन्स्टाला रील पडेल आणि यूट्यूबला शॉर्टमध्ये बघायला भेटेल की डेकोरेशन कसं झालं फुल ऑल ओव्हर, ते तुम्हाला तिथं बघायला भेटेल. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या. आणि नेक्स्ट व्हिडिओ जे की बाप्पांचं आगमन कसं होतं आहे घरात हे बघायला अजिबात विसरू नका, जे की मला थोडं वेगळं करायचं आहे रेग्युलरपेक्षा. सो ते पण बघायला अजिबात विसरायचं नाही. चला tata, bye bye, good night.